दोन हजार चोवीस या वर्षात जानेवारी ते मे महिन्यादरम्यान महाराष्ट्रात झालेल्या अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना डीबीटी प्रणालीद्वारे आर्थिक मदत मिळणे सुरू झाले असून जळगाव जिल्ह्यात एक्क्याण्णव कोटीचा निधी प्राप्त झाला असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी दिली. अमळनेर मतदारसंघातील अमळनेर व पारोळा तालुक्यात सर्वाधिक मोठे नुकसान झाले असल्याने येथील शेतकरी बांधवांना जिल्ह्यात सर्वाधिक पंचवीस कोटींच्या आसपास मदत मिळणे सुरू झाले आहे. मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर ही मदत दिली जात असून जळगाव जिल्ह्यात पंधरा तालुक्यांना मदत मिळणे सुरू झाले आहे. जळगाव जिल्ह्यात बत्तीस हजार तीनशे पंचावन्न पूर्णांक तीन हेक्टर बाधित क्षेत्रासाठी पंचावन्न हजार सातशे सोळा शेतकरी बांधवांना एकूण एक्क्याण्णव कोटी अडतीस लक्ष सत्तेचाळीस हजार एकशे चौतीस एवढी मदत दिली जात आहे. पैसे थेट खात्यावर पडू लागल्याने जिल्ह्यातील शेतकरी बांधवांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सदर मदतीबद्दल शेतकरी बांधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांचे आभार व्यक्त केले आहेत. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात संपन्न झालेल्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत चौदा वर्षाखालील वयोगटातून जळोद जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी मोठे यश मिळवले आहे. पासष्ट किलोग्रॅम वजन गटातून खुशाल सोनवणे, अठ्ठावन्न किलोग्रॅम गटातून जयश्री भोई तर चाळीस किलोग्रॅम वजनी गटातून वैष्णवी कोळी या विद्यार्थ्यांनी मोठे यश मिळवले असून ते तालुक्यातून प्रथम आले आहेत. तर शिवाजी वैदू हा विद्यार्थी चाळीस किलोग्रॅम वजनी गटातून उपविजेता ठरला. सदर विद्यार्थी जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. या पैलवान विद्यार्थ्यांचे शाळा व्यवस्थापन समिती, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी अभिनंदन केले. त्यांना ज्ञानेश्वर कुवर या शिक्षकाने मार्गदर्शन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जळगाव दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर निम्न तापी प्रकल्प पाडळसरे धरणाचा समावेश प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत होण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तिलोत्तमा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जळगाव आकाशवाणी चौकात लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. दरम्यान आंदोलन सुरू असतानाच घटनास्थळी पोलीस पोहोचले आणि त्यांनी आंदोलनकर्त्यांना राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयात स्थानबद्ध केले. आंदोलनात वाल्मिक पाटील, मंगला पाटील, उमेश पाटील, संजय चव्हाण, अरुण शिंदे, कविता पवार, कृष्णा पाटील, शरद पाटील, रवींद्र पाटील, हिरालाल पाटील, सुभाष पाटील, मनोज पाटील आदींनी सहभाग घेतला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागणीचे निवेदन पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून पंतप्रधान कार्यालयाला दिले.
पांझरा नदी क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्याने अक्कलपाडा धरणातून नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे पांझरा काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अमळनेर बेटावद रस्त्यावरून पांझरा नदीला आलेला पूर दिसत आहे. नदीकाठच्या गावांतील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन कार्यकारी अभियंता अक्कलपाडा प्रकल्प उपविभाग यांच्या वतीने करण्यात येत आहे. संततधार पावसाने निसर्डी धरण शंभर टक्के भरले आहे. धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागल्याने धबधबा स्वरूपात पडणारे पाणी नागरिकांना खुणावू लागले आहे. अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्था व गोदावरी फाउंडेशन जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने चोवीस ऑगस्ट रोजी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिबिरात पत्रकार व त्यांचे कुटुंबीय, मंगळग्रह सेवा संस्थेचे कर्मचारी व सेवेकरी व त्यांचे कुटुंबीय तसेच सर्व वृत्तपत्र विक्रेते व त्यांच्या कुटुंबियांची संपूर्ण आरोग्य तपासणी करण्यात आली. शिबिरात two D echo, E C G, cardiograph, रक्तदाब आदी तपासण्या करून औषधोपचारही करण्यात आला. या शिबिरात जिल्हा मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष सुनील भंगाळे यांच्या मार्गदर्शनाने अमळनेर तालुकाध्यक्ष प्रशांत पाटील, सचिव प्रवीण माळी, खजिनदार रवींद्र चौधरी, उपाध्यक्ष निलेश पाटील, ज्येष्ठ सभासद नरेंद्र पाटील यांनी मोफत औषधे उपलब्ध करून दिले. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी आरोग्य शिबिराचे महत्त्व विशद केले. यावेळी संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
अमळनेर शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण देशमुख, नरेंद्र पाटील, सलीम शहा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला असून जिल्हाध्यक्ष प्रमोद बापूसाहेब पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी अमळनेर शहराध्यक्ष श्याम पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रताप कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना शिवचरित्रकार जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे विद्यमान अकरावे वंशज हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांनी राष्ट्रहितातून समाजहित या मुख्य विषयावर मार्गदर्शन केले. संचालक श्री हरी भिकावानी, प्राचार्य डॉक्टर अरुण बी जैन, डॉक्टर धीरज वैष्णव, उपप्राचार्य doctor Kalpana Patil, doctor Amit Patil, doctor V B Mante उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक देवेंद्र तायडे यांनी केले. Doctor Vijay Tunte, doctor Harshvardhan Jadhav, doctor Nilesh Chitte, doctor S B Nerkar यांच्यासह प्राध्यापक व कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.